सगळ्यांनी फोन सायलेंटवर ठेवा बरं का.
माघारनंतर आपल्या भारतीय जनता पक्षाची काय भूमिका आहे?
आज सत्तावीस तारखेला निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार माघारीचा शेवटचा तीन वाजलेपर्यंतची वेळ होती. भारतीय जनता पक्ष शिवसेना युतीच्या माध्यमातून या निवडणुकीत आमच्या पक्षाकडे ज्यांनी उमेदवारी मागितली होती त्या ठिकाणी काही आमच्या उमेदवारांचे पक्षाच्या अधिकृत उमेदवाराचा डमी फॉर्म म्हणून देखील आम्ही त्या ठिकाणी भरलेला होता. त्याचबरोबर काही जणांनी त्या ठिकाणी आपले फॉर्म दाखल केलेले होते. प्रामुख्याने मावळ तालुका भाजपाचे ज्येष्ठ नेते माजी सभापती आदरणीय ज्ञानेश्वरजी दळवी साहेब असेल, युवा नेते सचिन भाऊ गोटकुले यांच्या पत्नी अनिताताई असेल, आमच्या दिलीप राक्षे यांच्या पत्नी प्रामुख्याने त्यांची एक उमेदवारी या ठिकाणी होती. अक्षय राक्षे यांच्या पत्नी यांची देखील उमेदवारी त्या ठिकाणी होती. अमोल भोईरकर यांच्या पत्नी वर्षाताई यांची देखील त्या ठिकाणी उमेदवारी होती. पक्षाच्या आदेशाचं शिस्तीचं पालन, त्याचबरोबर अक्षय मस्के यांनी सोमाटणे गणामध्ये उमेदवारी भरली होती. त्याचबरोबर सुभाष भाऊ धामणकर अशा पक्षाच्या आमच्या अनेक सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी फॉर्म भरलेले होते. आज पक्षाच्या विनंतीला मान देऊन पक्षाचा आदेश मानून त्यांनी या ठिकाणी सर्वांनी माघार घेतलेली आहे. मी त्या सर्व पक्षाच्या विनंतीला मान देऊन माघार घेतलेल्या आमच्या सर्व नेत्यांचं, उमेदवारांचं पक्षाच्या वतीने आभार मानतो. आणि जे काही फॉर्म आता राहिलेले आहेत तीन वाजलेपर्यंत आमच्या पक्षाच्या सूचनेनुसार ज्यांनी विनंती मान्य केली त्यांचे आभार आणि स्वागत. परंतु ज्यांचे फॉर्म राहिले त्यांवर पक्ष शिस्तभंगाचा कारवाई करून त्यांना पक्षातून कारवाई करून काढण्यात येईल, हा आमचा महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही निर्णय घेत आहोत.
तर भाजपच्या वतीनं आता पाच गट आणि दहा गण आहेत, हे एकदा उमेदवार.
यादी दाखव.
हे सांगतो ना, घ्या.
प्रामुख्याने आपल्या टाकवे नाणे हा जो जिल्हा परिषद गट आहे त्या ठिकाणी मधुकर कोकाटे हे जिल्हा परिषदेचे उमेदवार आणि नाणे पंचायत समितीच्या उमेदवार संगीताताई माऊली आडारी.
इकडून चालू करा.
त्याचबरोबर टाकवे पंचायत समितीत आम्ही युतीच्या माध्यमातून शिवसेनेच्या वतीने त्या ठिकाणी अश्विनीताई सोमनाथ कोंडे आसवले या टाकवे नाणे गटातील तीन उमेदवार आमचे त्या ठिकाणी निश्चित झालेले आहेत. त्यानंतर आमचा इंदोरी वराळे हा जो जिल्हा परिषद गट आहे त्यामध्ये भाजप शिवसेना युतीच्या माध्यमातून मेघाताई प्रशांत भागवत या जिल्हा परिषदेच्या उमेदवार, इंदोरी पंचायत समिती गणासाठी श्रीकृष्ण अण्णासाहेब भेगडे, वराळे पंचायत समिती गणासाठी त्या ठिकाणी रवी निवृत्तीभाऊ शेटे असे आमचे अधिकृत उमेदवार त्या ठिकाणी निश्चित झालेले आहेत. त्याचबरोबर खडकाळा कार्ला या जिल्हा परिषद गटासाठी आशाताई बाबुराव अप्पा वायकर यांची उमेदवारी त्या ठिकाणी आहे. खडकाळा पंचायत समिती गणासाठी ज्येष्ठ नेते प्रकाशदादा बाबुराव गायकवाड आणि कार्ला पंचायत समिती गणासाठी रंजनाताई सुरेश गायकवाड हे त्या ठिकाणी आमचे अधिकृत उमेदवार निश्चित झालेले आहेत. प्रामुख्याने कुसगाव काले जिल्हा परिषद गटासाठी मावळ भाजपाचे माजी अध्यक्ष दत्ताभाऊ शंकर गुंड हे जिल्हा परिषदेचे उमेदवार, त्याचबरोबर कुसगाव बुद्रुक पंचायत समिती गणासाठी त्या ठिकाणी नवनाथ पांडुरंग हरपुडे आणि काले पंचायत समिती गणासाठी सीमाताई मुकुंद ठाकर हे त्या ठिकाणी आमचे उमेदवार निश्चित झालेले आहेत. सर्वात महत्त्वाचा शेवटचा जो मावळ तालुक्यातला गट आहे तो म्हणजे आमचा सोमाटणे चांदखेड हा जो जिल्हा परिषद गट आहे त्या ठिकाणी आमच्या शीतलताई अविनाश गराडे या जिल्हा परिषदेच्या उमेदवार, त्याचबरोबर चांदखेड पंचायत समिती गणासाठी सुवर्णाताई बाळासाहेब घोटकुले आणि आमचा सोमाटणे पंचायत समिती गण बाळासाहेब नथू पारखी असे मावळ तालुक्यात भारतीय जनता पक्ष शिवसेना युतीचे आमचे हे पंधरा उमेदवार या निवडणुकीत जनतेचा आशीर्वाद घेऊन येणाऱ्या प पाच तारखेला मतदान कमळ चिन्ह आणि धनुष्यबाणाचं चिन्ह या ठिकाणी मतदानासाठी आशीर्वाद घेतील अशा पद्धतीचा आमच्या प्रचाराची रणनीती आगामी काळात ठरत आहे. धन्यवाद.